नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण ईश्वरीने इकडे ठरवलेलं आहे की अर्णवला स्पेशल असं thank you म्हणायचं आहे. कारण अर्णव रुसून गेलेला आहे. अर्णवला ईश्वरीचा राग आलेला असतो, म्हणून अर्णव तिच्यावरती रुसलेला आहे. आणि त्याचवेळी अर्णवला स्पेशल thank you म्हणण्यासाठी ईश्वरीने एक गोष्ट केलेली असते आणि ते सरप्राईज जे आहे ते मात्र इकडे या राकेशला कळतं आणि त्यावेळेस राकेशने एक वेगळं कारस्थान केलेलं आहे. ईश्वरी आणि अर्णव यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचं काम त्याने केलेलं असतं, पण त्यांचा हा डाव कशा पद्धतीने उधळला जाणार आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडे आता जे पॉडकास्टवाले आलेले असतात त्यांना अर्णव म्हणजे ए एस आर आणि ईश्वरी यांचा इंटरव्ह्यू घ्यायचा असतो. पॉडकास्ट सुरू होतो, परंतु त्या पॉडकास्टमध्ये एक गोंधळ होतो. तो म्हणजेच सुरुवातीला फोटोशूट होतं तेव्हा अर्णव आणि ईश्वरी थोडेसे अनकम्फर्टेबल असतात. पण राकेश म्हणत असतात की कसं आहे माहिती आहे का, म्हणजे अचानक असं फोटोशूट वगैरे त्या गोष्टींची सवय नाही आहे ना ईश्वरीजींना, असं तो म्हणत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी आणि अर्णव आता राकेश बोललाय म्हणजे त्याची वाट लावलीच पाहिजे, त्याच्यासाठी ईश्वरी आणि अर्णव दोघंही फुल तयारीत असतात. आणि मग राकेशला जळवण्यासाठी अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या जवळ येतात आणि त्या दोघांनीही एकमेकांचा हात हातात घेतलेला असतो. कितीही वाद झाले, कितीही भांडणं झाली तरीही आपण किती खुश आहोत हे राकेशला दाखवायचं आहे. काहीही झालं तरीही ह्या राकेशची मस्ती जिरवायची आहे, एवढंच या दोघांनी ठरवलेलं असतं. मग अर्णव आणि ईश्वरी इतक्या भारी रोमॅन्टिक पोज देतात ना, ते बघून लावण्या आणि राकेश या दोघांनाही खूप राग आलेला असतो. त्यांना ही गोष्ट पटत नसते. त्यांचं असं म्हणणं असतं की काय आहे, म्हणजे कितीही काही केलं तरी हे दोघं जवळच येत आहेत. यांना कितीही एकमेकांपासून दूर करण्याचा प्रयत्न केला तरीही हे दोघं मात्र जवळच येत आहेत. नक्की काय आहे याच्या मागं, काय गुपित आहे, काय करावं म्हणजे हे दोघं एकमेकांपासून दूर होतील असं वाटत असतं. परंतु इकडे अर्णव आणि ईश्वरी हे दोघं मनापासून एकत्र आलेले असतात. मनापासून त्या दोघांचं एकमेकांवरती तेवढं प्रेम आहे, एकमेकांवरती जीव लावलेला आहे, ह्या गोष्टी मात्र पाहायला मिळत असतात. इकडे अंजली आणि मामा दोघंही जाम खुश असतात. सगळं अगदी ठरल्याप्रमाणे घडत असतं, सगळ्या गोष्टी छान पद्धतीने चाललेल्या असतात. आणि तेव्हा मात्र इकडे राकेशला मात्र खूप राग येत असतो. राकेशला ही गोष्टच पटत नसते. त्याला कळत नसते की मी काय करू, म्हणजे सगळं अगदी व्यवस्थित होणार आहे, नक्की कोणत्या पद्धतीने गोष्टी कराव्या लागतील, म्हणजे काय करावं लागेल, हा विचार त्याचा चालू झालेला असतो. त्याला ती त्यांना बघवत सुद्धा नाहीये. म्हणजे त्याला असं वाटतं की काय आहे, मी जातो निघून इथून, असं म्हणत तो तिथून निघून सुद्धा जातो. त्यानंतर लावण्या त्या पॉडकास्ट घेणाऱ्याला बोलवते आणि म्हणते की काही झालं तरी त्या ईश्वरीला इतके प्रश्न विचारून भांबावून सोडायचे की तिची नाचक्की झाली पाहिजे, तिला ना अगदी तिथून उठून पळून जावं वाटलं पाहिजे, अशा पद्धतीने ती सांगते. तेव्हा मात्र तो पॉडकास्टवाला पण खरंच खूप नालायक असतो. तो मात्र हो म्हणतो आणि आता त्याने पुढचं काम करायला घेतलेलं असतं. ॲक्च्युली त्याने तर पैसे घेतलेले असतात ना, त्याच्यामुळं तो तर तेवढं करणारच असतो. आणि मग तो पॉडकास्टवाला जो आहे तो ईश्वरीच्या ईश्वरीला प्रश्न विचारायला सुरुवात करतो आणि ईश्वरीला म्हणतो की मला एकच प्रश्न विचारायचा आहे ईश्वरीजींना, तो म्हणजे की त्यांनी हे लग्न पैशांसाठी केलेलं आहे. ऑलरेडी त्यांचं लग्न जमलेलं होतं आणि तरीही त्यांनी ए एस आर बरोबर लग्न केलं, म्हणजे त्यांनी पैसा बघितलेला आहे. ईश्वरी मात्र डिस्टर्ब होते. ईश्वरीला कळत नाही की आता काय उत्तर देऊ. मग तिने थोडंसं असं ठसका आल्यासारखं नाटक करते. हे अर्णव आणि ईश्वरी या दोघांचंही ठरलेलं असतं की असं नाटक करायचं आपण. मग ठसका आल्यासारखं नाटक केलं की अर्णवच्या लक्षात येतं. मग अर्णव म्हणतो की काय चाललंय तुमचं, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे माझी माझी बायको जी आहे, माझी ईश्वरी जी आहे ना, ती गोल्ड हार्टेड आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की तिने पैशांसाठी हे सगळं केलंय, पण अजिबात नाहीये. तिने माहिती आहे का तुम्हाला, हे सगळं जे काही केलेलं आहे ना, ते अगदी तिच्या मनाची जी श्रीमंती आहे ना, ईश्वरीच्या मनाची श्रीमंती, ती ए एस आरची जी प्रॉपर्टी आहे ना, त्या सगळ्यात पण मोजू शकत नाही आपण, एवढी तिच्या मनाची श्रीमंती आहे. तिने आजपर्यंत जे काही केलंय ना, ते कोणीच करू शकणार नाही, अशा गोष्टी तिने केलेल्या आहेत, असं अर्णव जेव्हा सांगत असतो आणि अर्णवने त्या क्षणी ईश्वरीच्या खांद्यावरती जो हात ठेवलेला असतो, तो ईश्वरीला जो आधार वाटतो, ईश्वरीला जे खूप छान वाटत असतं, ते मात्र खरंच खूप जबरदस्त असतं, ज्याचा विचारच कोणी करू शकत नाही. ईश्वरी मनापासून अर्णवरती प्रेम करत असते, पण तिला ती गोष्ट बोलून कशी दाखवायची? अर्णवचं तर किती प्रेम आहे ते आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे. अर्णवलाही प्रश्न पडतो, जर मिस इंदोरच्या मनात काय नसेल तर आपण कसं बोलायचं, म्हणून अर्णव सुद्धा काही बोलत नसतो आणि इकडून ईश्वरीच्या बाबतीतही तेच होत असतं. पण त्या दोघांनाही त्या दोघांचा सहवास जो आहे ना, तो हवा हवासा वाटत असतो. आता तर माझी ईश्वरी, माझी ईश्वरी या शब्दामुळे ईश्वरी मात्र एवढी खुश झालेली असते ना, तिला मात्र आता कंटिन्यू तिच्या कानामध्ये ते शब्द घुमत असतात, माझी ईश्वरी, माझी ईश्वरी, गोल्ड हार्टेड आहे, माझी ईश्वरी अशी आहे, हे शब्द तिच्या कानामध्ये घुमत असतात. तिला मात्र खूप छान वाटत असतं, कारण अर्णव तिला माझी ईश्वरी म्हणालाय. या गोष्टीचा जो आनंद असतो ना, तो खरंच खूप पाहण्यासारखा असतो आणि तो ईश्वरीच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतो. मग ईश्वरी आता रूममध्ये गेलेली असते. ईश्वरी म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या खरंच खूप वेगळ्या घडलेल्या आहेत. मला काहीही करून ईश्वरीचं मन जपलं पाहिजे. आणि मग ईश्वरी जेव्हा रूममध्ये निघून जाते तेव्हा अर्णव त्या पॉडकास्ट घेणाऱ्याला चार शब्द सुनावतो आणि त्याला सांगू लागतो की हे काय चाललेलं आहे ना तुझं ते अजिबात पटलेलं नाही आहे. कारण तुला वाटत असेल पण तुम्ही ज्या पद्धतीने इंटरव्ह्यू घेत आहात ते पूर्णपणे चुकीचं आहे. कारण तुम्ही आमचा पॉडकास्ट घेण्यासाठी आलेला होता आणि तुम्ही आमच्याच आबरूचे धिंदोडे कसे काढू शकता. आणि तेव्हा मात्र आकाशला तो सांगतो की हे जे कोण आहेत ना त्यांना आत्ताच्या आत्ता इथून जायला सांगायचं आहे, कारण खूप झालं, त्यांनी खूप प्रश्न विचारलेत, खूप गोष्टी केलेत, आता बास, यापुढं मी त्यांच्या एकाचं एकाही प्रश्नाचं उत्तर देणार नाही. आत्ताच्या आत्ता त्यांना जायला सांगायचं आहे आणि त्यांना इथून निघून जायला सांगायचं आहे. आणि हा जो काही इंटरव्ह्यू घेतला आहे ना तोही त्यांनी पब्लिक करायची काहीही गरज नाही, सोशल मीडियावर अपलोड करायची गरज नाही. या गोष्टीमुळे आता खरं तर भारी वाटत असतं ते म्हणजे राकेशला, कारण अर्णव झळालेला आहे, अर्णवची वाट लागलेली आहे. परंतु ईश्वरी मात्र अर्णवच्या जास्त जवळ आलेली असते. तिला मात्र छान वाटत असतं, तिला खूप भारी वाटत असतं. फायनली ह्या सर्व गोष्टी ज्या असतात त्या खूप छान पद्धतीने घडत असतात. आणि आता मात्र हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र लावण्याची वाट लागलेली असते. लावण्या म्हणत असते की मी हे सगळं ज्यासाठी केलं होतं, मी एवढा अट्टहास ज्यासाठी केला होता ते सगळं घडलंच नाहीये, घडतंय तर वेगळंच, असं म्हणत लावण्या मात्र स्वतःलाच दोष देत असते आणि म्हणते की मी हे का केलं होतं आणि आता काय करू, माझ्या म्हणण्याप्रमाणे कुठल्याच गोष्टी झालेल्या नाहीयेत, असा विचार लावण्याच्या डोक्यात सुरू झालेला असतो. इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. ईश्वरी रूममध्ये आलेली असते. ईश्वरीच्या डोक्यातून काही केल्या तो क्षण काही जात नसतो. ईश्वरीला कळतच नसतं की काय करू मी, म्हणजे कशा पद्धतीने गोष्टी केल्या तर सगळं व्यवस्थित होईल, असं ईश्वरीच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की नाही, मला विचार करावाच लागणार आहे अर्णव सरांच्या बाबतीत. आणि ईश्वरी रूममध्ये येते, तिच्या डोक्यात फक्त एवढंच सुरू आहे, अर्णव तिला जे म्हणालेला असतो की माझी ईश्वरी, माझी ईश्वरी, काही केलं हे शब्द तिच्या कानातून काही जात नसतात. आणि मग इकडे लावण्या आता निघून जाते. तिच्याकडे कोणताच ऑप्शन नसतो, कारण तिने जी माती खाल्लेली आहे ती जर अर्णवला कळली तर तिची काय वाट लागेल ही गोष्ट तिला चांगलीच माहिती असते. त्यामुळे ती तिथून निघून जाते. आणि आता मात्र ईश्वरी विचार करत असते, अर्णव तिला समजवत असतो आणि फायनली ईश्वरी ही म्हणत असते की काय हे. आणि मग अर्णवला एक कॉल येतो, अर्णव तिथून बाहेर जातो आणि अर्णव म्हणत असतो की बस. आणि ईश्वरी मात्र तिला तेच आठवत असतं, माझी ईश्वरी माझी ईश्वरी, ती घोकत असते ना, त्याच्यामुळं तोच क्षण तिच्या कानात घुमत असतो. अर्णव म्हणतो की काय आहे, आणि पुन्हा तो माघार येतो. ईश्वरी म्हणते बास झालं ना सर, काय आहे, बंद करा बरं तुमचं माझी ईश्वरी. आणि अर्णवला राग येतो, अर्णवला कळतच नाही, ईश्वरीला पण इकडे कळत नसतं की ती कोणाला म्हणले.
ती तर खरं तर कोणालाच म्हणलेली नसते, ती तिच्या तिला जो होणारा भास असतो त्याला म्हणलेली असते. कारण जेव्हा अर्णव खरोखर आलेला असतो तेव्हा सुद्धा ईश्वरीला वाटलेलं असतं की तिला तो भास होतोय. आणि मग मात्र ईश्वरी म्हणत असते की खरंच. आणि अर्णवला खूप राग येतो. अर्णव रागाने तिथून निघून जातो. अर्णव तर निघून गेलेला आहे. आता मात्र ईश्वरी विचार करायला लागते की अर्णव सरांना तर राग आला, आता काय करायचं? आणि मग मात्र ईश्वरी आता विचार करते की अर्णव सरांची समजूत कशी घालायची. इकडे लावण्या जाऊन त्या माणसाला भेटते आणि त्याला सांगू लागते की खरंच तुझ्यामुळे हे सगळं झालंय, तुझा मूर्खपणा नडलेला आहे, तू या सगळ्याला जबाबदार आहे, तू हे सगळं केलेलं आहे असं म्हणत त्या माणसाला दम देत असते. एवढा चांगला मी तुला इंटरव्ह्यू घेण्यासाठी दिला होता, पण तू काय केलंस, तू तोंडावर पडलायस असं त्या माणसाला सांगत असते. इकडे ईश्वरीने तर तिला चांगलं सुनावलेलं असतं की निघायचं आता, बास झालं, आतापर्यंत खूप ऐकून घेतलेलं आहे, अर्णव सर फक्त माझे आहेत आणि त्यांच्यावरती फक्त माझाच अधिकार आहे असंही ईश्वरीने त्या लावण्याला सुनावलेलं असतं. इकडे अर्णव आता रूममधून निघून गेलेला आहे आणि थोडासा तो रागवलेला असतो. ही गोष्ट ईश्वरीला माहिती असते, तिच्या मनाला सुद्धा ही गोष्ट लागलेली असते. आता मात्र ईश्वरी म्हणू लागते की नाही, काहीही झालं तरीही मला आता अर्णव सरांची समजूत घातलीच पाहिजे. मग तेवढ्यातच नमुताईचा फोन येतो तिला आणि नमू तिला विचारू लागते की काय झालं इशू? इशू म्हणते की अगं नमुताई, मी पुन्हा माती खाल्लेली आहे, तुला माहिती आहे का मी काय केलेलं आहे? नमू म्हणते काय झालं सांग मला. आणि मग मात्र ईश्वरी तिला सांगू लागते. ईश्वरी म्हणू लागते की अगं बघ ना, म्हणजे मी अर्णव सरांना असं बोलले. तेव्हा ती म्हणते की अगं आता पण काय करणार तू? तेव्हा ती म्हणते की मला ना त्यांना स्पेशल असं thank you म्हणायचं आहे. तेव्हा नमू म्हणते की चालेल, तू छान असं तयारी कर. ईश्वरीने आता मग कॅन्डल लाईट डिनरची तयारी केलेली असते. रूम छान अशी डेकोरेट करायचं ठरवलेलं असतं, तसल्या सुगंधी कॅन्डल मागवलेले असतात. अर्णवची मात्र चिडचिड होत असते. ईश्वरीने जे केलेलं आहे ते त्याला अजिबात आवडलेलं नसतं. त्याला असं वाटत असतं की मी मिस इंदोरसाठी एवढं सगळं करत होतो, पण तिला त्याचं काहीच वाटलेलं नाही आहे. तिने मात्र बिनधास्तपणे माझ्याशी चुकीच्या पद्धतीनं रिॲक्ट झालेली आहे. मी एवढं करूनही मिस इंदोरला काहीच त्या गोष्टींचं वाटत नाही असं अर्णवच्या मनात येत असतं. आणि अर्णव मात्र रागातच खाली येऊन बसलेला असतो आणि ईश्वरीने मात्र छान अशी सगळी तयारी केलेली असते. ईश्वरी म्हणत असते की नाही, अर्णव सरांसाठी मला हे सगळं करावंच लागणार आहे. त्यांनी माझ्यासाठी जे केलेलं आहे ना त्याची तुलना कशातच होऊ शकत नाही. हा विचार ईश्वरीच्या डोक्यात सुरू झालेला असतो आणि म्हणूनच तिने अर्णवला छान असं सरप्राईज द्यायचं ठरवलेलं असतं. खूप सुंदर अशी रूम डेकोरेट करते, त्याच्यामध्ये गुलाबाची फुलं, त्याचबरोबर रेड कलरचे बलून्स, कॅन्डल्स हे सगळं तिने लावलेलं असतं. आणि मग तिने जेव्हा अंजलीला सांगितलेलं असतं, तिने कॅन्डल मागवलेले असतात आणि त्या कॅन्डल घेऊन ती रूममध्ये चाललेली असते. तेव्हा अंजली तिथं असते आणि कोपऱ्यात उभा राहून राकेशसुद्धा त्या दोघांचं बोलणं ऐकत असतो. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की ईश्वरीने हे सगळं केलेलं आहे ही गोष्ट राकेशला कळते. राकेशला मात्र खूप राग आलेला असतो. त्याचवेळी लावण्यासुद्धा तिथं असते, वल्लरी असते आणि मग ह्या चौघांचा प्लॅन ठरतो. हे चौघजण ठरवतात की आज आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे त्यांचा हा जो प्लॅन आहे तो फ्लॉप होऊ द्यायचा. मान्य आहे आज त्यांच्या दोघांच्या जीवाला धोका निर्माण होईल, पण आपल्याला हे करायचंच आहे असं त्यांनी ठरवलेलं असतं. आणि मग पेट्रोलच्या पेट्रोलची बॉटल घेऊन जातात आणि तिथे पडद्यावरती वगैरे ते पेट्रोल स्प्रे केलं जातं, कारण ईश्वरीने रूम तयार केलेली असते आणि खाली येऊन ती अर्णवची वाट बघत असते, त्याच्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवत असते. आणि त्याचवेळी वरती रूममध्ये जाऊन राकेशने हा राडा केलेला असतो आणि लावण्याला त्याने करायला लावलेला असतो आणि स्वतः मात्र लक्ष ठेवून बसलेला असतो. आता मात्र अर्णव चिडलेला असतो, तो रागानेच घरी आलेला असतो. ईश्वरी त्याची वाट बघत असते, परंतु अर्णव तिच्याशी काहीच बोलत नाही. मग ईश्वरी अर्णवच्या पाठोपाठ रूममध्ये जायला निघते. रूममध्ये जातात दोघंही, तेव्हा अर्णव रूम उघडतो, त्याला खूप छान वाटतं. आणि मग ईश्वरी जाऊन एक काम करते, ते म्हणजे तिथे असलेला जी विंडो आहे ती ओपन करते. आणि मग ईश्वरी अर्णवला म्हणत असते की अर्णव सर, तुम्हाला वेगळा असा स्मेल वगैरे येतोय का? अर्णव म्हणतो हा थोडासा येतोय, पण ठीक आहे. आता तो स्मेल कशाचा येतोय हा प्रश्न पडलेलाच असतो दोघांनाही. आणि मग तेव्हा ईश्वरी त्या कॅन्डल पेटवायला घेते. जेव्हा ती कॅन्डल लावते, पडदा हलतो आणि त्या क्षणी एक गोष्ट घडते, ती म्हणजे त्या क्षणी तो पेट्रोल टाकलेला जो पडदा आहे तो पेट घेतो. अर्णव आणि ईश्वरी दोघंही घाबरतात. अर्णव म्हणतो हे सगळं काय झालंय? ईश्वरी म्हणते मी तर ही रूम छान अशी तयार केली होती आणि हे सगळं काय होऊन बसले मला नाही माहिती, मी तुमच्यासाठी सरप्राईज म्हणून हे सगळं केलं होतं आणि हे सगळं राकेशने केलेलं असतं. अर्णव त्या क्षणी ईश्वरीला सांगतो की शांत हो. आणि मग अर्णव तिथे पाणी मारतो आणि तो पडदा जो आहे तो विझवतो आणि ईश्वरीने मात्र त्या क्षणी अर्णवला घट्ट मिठी मारलेली असते आणि म्हणालेली असते की अर्णव सर, मला खरंच माफ करा, माझ्याकडनं चूक झाली. मी मगाशी तुम्हाला जे बोलले होते ते तुम्हाला नव्हते बोलले, मला एक वेगळा भास होत होता आणि मला प्रत्येक वेळेस तिथे माझे अर्णव सर दिसत होते. मी त्या अर्णव सरांना सांगत होते की बास आता मी स ईश्वरी म्हणणं, माझी ईश्वरी म्हणणं मी तुम्हाला म्हटलंच नव्हतं. आणि मग इथेच राकेशचा, वल्लरीचा, लावण्याचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि ईश्वरीने मात्र अर्णवला घट्ट मिठी मारलेली असते आणि सांगितलेलं असतं की माझं तुमच्यावर अजिबात म्हणजे माझं तुमच्यावर अजिबात राग नाही आहे, मला तुम्ही माझी ईश्वरी म्हणायला ही गोष्ट खूप आवडलेली आहे, मला तुम्ही खूप आवडता, हे सुद्धा ईश्वरीने सांगितलेलं असतं. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.